कंत्राटी नोकरी, सेवा शाश्वती नाही, पेन्शन नाही, बेरोजगारी, महागाईने जनता होरपळून निघते. यामुळे जनतेत प्रचंड मोठा असंतोष आहे. पंधरा लाख नागरिकांच्या खात्यात दोन कोटी नोकऱ्या, शेतकरी उत्पन्न दुप्पट करणार अशा थापा मारून भाजपा सरकारने जनतेची घोर फसवणूक केली. आता दोन हजार चोवीसची निवडणूक जिंकता येणार नाही हे पक्कं लक्षात आल्याने शिवसेना व राष्ट्रवादी पक्ष फोडले. ईडीच्या भीतीने नेते गेले. महाराष्ट्रातील जनतेला फंदफितुरी कधीच आवडत नाही. नेत्यांनी गद्दारी केली तरी जनता काँग्रेसलाच मतदान करणार आहे, असं प्रतिपादन पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं. पृथ्वीराज पाटील यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेल्या खोतवाडी बिसूर पुलाचे उद्घाटन व ग्रामपंचायत पदाधिकारी व सदस्य यांच्या सत्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी विशालदादा पाटील उपस्थित होते. सांगली जिल्हा शहर काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या प्रयत्नाने महाआघाडी सरकारच्या काळात खोतवाडी बिसूर ओढ्या ओढ्यावरील पुलासाठी एक कोटी पंच्याहत्तर लाखाचा निधी मंजूर झाला व पुलाचे बांधकाम पूर्ण होऊन आज राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या हस्ते त्याचे उद्घाटन झाले. खोतवाडी, वाजेगाव व नांद्रे ग्रामपंचायत निवडणुकीत काँग्रेस प्रणित पॅनलच्या नव नवनियुक्त सरपंच, उपसरपंच व सदस्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन पृथ्वीराज बाबा चव्हाण यांचं यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना विकास कामासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. इंद्रजित चव्हाण कराड, कर्नाळा उपसरपंच नसीर चौगले व सोसायटी चेअरमन अनिल एडके व शहाजीराव जाधव यांचा सत्कार झाला. महावीर पाटील आणि सारिका मोहिते यांनी पुलाच्या कामामुळे जनतेची चांगली सोय झाली असे मनोगत व्यक्त केले. पृथ्वीराज चव्हाण पुढे म्हणाले, खोतवाडी, वाजेगाव व नांद्रे या गावांना नागरी सुविधा उपलब्ध होण्यासाठी पृथ्वीराज पाटील यांचे सतत अथक काम सुरू असतं. या भागात आपण लोकसभा व विधानसभा निवडणुकीत दोन हजार एकोणीसमध्ये भरघोस मताधिक्य दिलं. त्याची जाणीव ठेवून पृथ्वीराज पाटील यांनी पुलासाठी निधीचा प्रस्ताव आमच्याकडे दिला, तो मंजूर केला. हा पूल या भागातील शिक्षण, आरोग्य व दळणवळण यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत आपण विजय संपादन करून काँग्रेस पक्षाचा झेंडा व विचार मजबूत केला, त्याबद्दल पक्षाकडून मी आपले अभिनंदन करतो. दोन हजार चोवीसमध्ये सरकार आपलंच येणार आहे. विकास कामाचा महापूर आणू.